अमरावती महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक 12 स्वामी विवेकानंद कॉलनी बेलपुरा परिसरात शिवसेनेच्या अधिकृत उमेदवारांना जनतेचा प्रचंड प्रतिसाद मिळताना दिसत आहे. या प्रभागातून शिवसेनेचे भारत चौधरी, पुरुष माहुलकर, छाया किशोर कडू आणि रजनी श्रीकृष्ण इसळ हे चारही उमेदवार निवडणूक रिंगणात असून प्रचाराला चांगलीच गती मिळाली आहे. हिंदुत्वाच्या मुद्द्यांवर मतदारांनी आता ही निवडणूक आपल्या हातात घेतल्याचे चित्र या भागात दिसून येत आहे. शिवसेनेच्या प्रचार सभांना आणि जनसंपर्काला मोठ्या प्रमाणावर नागरिक उपस्थित राहत आहेत.
आता विकासाला गती देण्यासाठी काय भूमिका तुमची राहील? काय तुमचं नाव, काय परिचय?
माझं नाव भारत चौधरी, मी शिवसेनेचा नगरसेवक होतो रनिंग आणि एक माझ्यासोबत कुरेकर बाई पण होती नगरसेविका. विकास आम्ही जी इतकं केलेलं आहे की जितकं फंड जे आम्हाला भेटलं महानगरपालिकेत पूर्ण फंड लावलं आणि जिकडून इकडून तिकडून वरतूनही फंड आणून ते सुद्धा लावलेलं आहे. कारण की तुम्ही इकडे पहिले पाहून घ्या काय आमची चर्चा आहे काय नाही आहे आणि कामं केले त्याची पावती पब्लिक देतेच आपल्याला. आणि 100% मी सांगतो की माझी टीम पूर्ण मी निवडून आणणार म्हणजे आणणार आणि भगवा आमचा फडकवणार आहे महानगरपालिकेवर. कारण की एकनाथ शिंदेसारखे व्यक्ती मी पाहिले नाही आणि जे आज लेडीजला 1,500 रुपये महिना जे देते लाडली बहीण म्हणून, ते फक्त एकनाथ शिंदे साहेबांनीच आणलेलं आहे. आणि विकास म्हटलं तर हे 3 वर्षाचे पैसे गेले कुठं महानगरपालिकेत? ते आम्हाला जे मी गटनेता होतो मला दर वर्षाला 40 लाख रुपये भेटत होते आणि बाकी नगरसेवकाला 20 लाख. तर हे 40-40 लाख 3 वर्षाचे जरी पकडले तर गेले कुठं? काय विकास केला महानगरपालिकेनं? हां, आणि ठेका देऊन दिला, नाल्या भरलेल्या आहे. हां, म्हणजे नगरसेवक नाही म्हणून यायला कोणी बोलणार आहे नाही. हे प्रशासन म्हणजे आपलं मनमानी करू राहिले, म्हणून नगरसेवक पाहिजे, जरुरी आहे. आणि हे 3 वर्षे लेट झाले म्हणजे आता आम्हाला इतके कामं करावं लागेल, नाल्या, रोड, साफसफाई हे सगळ्यावर लक्ष द्यावं लागेल. आजपर्यंत लक्षच नव्हतं.
काय काय आपण निवडून आल्यानंतर आपल्याला महत्वाचे जे काम आहे, सत्तेमध्ये नगर विकास खातं शिंदे साहेबांकडे आहे, त्याचा काय लाभ कसा होईल या क्षेत्राला?
हां, तेच आता शिंदेसाहेब आले होते. शिंदेसाहेबांनी म्हटलं की माझे जे नगरसेवक निवडून येईन मी त्याला इतकं फंड देणार आणि आम्हाला तसं पाहिलं तर जे महानगरपालिकेतून भेटन ते भेटन, आम्ही याच्यावरही अवलंबून राहणार नाही. शिंदे साहेबच इतकं फंड देणार, हर शिवसेनेच्या नगरसेवकाला कंबाट फंड देणार आहे. आम्ही पुष्कळ कामं करणार, जे रंगलेले कामं ते आम्ही लवकरात लवकर करून टाकू. जमेपर्यंत 5 वर्षांनी 2 वर्षात पूर्ण कामं करून टाकू.
महिलांसाठी सुद्धा काही योजना आहे आपल्या?
नाही, बरोबर आहे, महिलासाठी योजना आहे, तेही आम्ही पूर्ण करू. आणि महत्त्वाची गोष्ट आहे की आपले जे शिक्षक आहे मध्ये असं झालं होतं की कमल कॉलनीत एकदम डोबरा साजत होता.
डोबरा साजत होता कमल कॉलनीत की अर्ध काम झालेलं होतं आणि अर्ध काम रेंगाळलं होतं. मी त्याला वचन दिलं होतं, मी आल्याबरोबर पहिले काम करा. मी जसा नगरसेवक झाल्यावर पहिला फंड कमल कॉलनीत तर तो डोबरा पूर्ण बुजून टाकला. हे कमल कॉलनीच्या लोकांना माहीत आहे आणि त्यानं माझं स्वागत वगैरे केलं. अधिक डहाणेनगर, भगवाननगर, किरणनगर, किरणनगर नंबर 1, हे जलारामनगर पूर्ण कामं मी केलेले आहे. सिमेंटचे रोड टाकून दिले आहे, नाल्या बनवलेल्या आहे. हे तुम्ही चौकशी करू शकता. आणि महत्त्वाची गोष्ट सांगतो तुम्हाला, ई क्लास काढणार आहे मी कॅम्प्युटरचा. ई क्लास जे गोरगरीब जनता आहे ज्याच्याहून कॅम्प्युटर शिकणं होत नाही तसं निःशुल्क करणार आहे मी, हे वचन देतो मी तुम्हाला.
भारत चौधरी यांनी महानगरपालिकेत केलेल्या नेतृत्वामुळे परिसरात अनेक विकास कामे झाली असून त्याचा फायदा येणाऱ्या काळात नागरिकांना होणार असल्याचे त्यांनी सांगितले. आपले विजन मांडताना भारत चौधरी म्हणाले की विद्यार्थ्यांसाठी ई क्लासरूम सुरू करण्यात येणार असून निशुल्क संगणक प्रशिक्षणाची सोय केली जाईल. तसेच महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्याकरिता महिला बचत गटांना बळकटी देण्यात येईल, असेही त्यांनी स्पष्ट केले.
माझं नाव पियुष माहुरकर. मी 12 नंबर प्रभाग स्वामी विवेकानंद बेलपुरा प्रभागात नगरसेवक पदासाठी उभा आहे आणि माझा नगरसेवक बनल्यानंतर माझा नुसतं एकच राहील विजन, विकास, विकास, विकास. आणि आपण जो पाहत आहे की जे स्वच्छतेचा जो गंभीर प्रश्न आहे तो मी ज्या परिसरातून येतो तिथे तर अतिशय माजी नगरसेवकांनी हे 5 वर्ष तर ते दिसलेच नाही. त्यानंतर प्रशासक राजमध्येही त्यांनी दिसले नाही. प्रशासक राजमध्ये एवढं घाण करून ठेवलेली आहे, इतकं इतकं तिथं घाण आहे की तुम्ही तिथे जाताना नाकाला रुमाल लावूनच जावं लागते. आणि हा मुद्दा प्रामुख्याने आहे. त्यानंतर महिलांसाठीचा पण रोजगाराचा विषय आहे आणि खेळासाठी गार्डन वगैरे नाही आहे, त्यावर पूर्ण अतिक्रमण झालेलं आहे. हाही मुद्दा मी घेऊन पुढे येणार आहे.
याच पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक 12 मध्ये शिवसेनेच्या चारही उमेदवारांना विजयी करण्याचे आवाहन उमेदवारांनी नागरिकांना केले आहे. अमरावतीत निवडणुकीचा प्रचार दिवसेंदिवस तापत असून शिवसेनेला वाढता जनसमर्थन मिळत असल्याचे चित्र आहे.